नमस्ते. आज या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून एक जे भजन गायचं आहे त्या भजनाचा संदर्भ थोडा असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात आणि सर्व भारतभर एकतारी असो, सांप्रदायिक भजन गात असताना जे काय भजन गाणारे असतील, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, ते जे गातात, जे समाजाला उपदेश करतात आणि ज्या पद्धतीनं उपदेश केलेल्याच्या पद्धतीनं जो सांगणारा व्यक्ती गुरु, महंत, वारकरी असेल, कीर्तनकार असेल, त्या पद्धतीने जर ते आचरण करत असतील तर ते विश्ववंदनीय आहेत, त्यांना शतशः माझं नमनच आहे. परंतु बरीच ठिकाणी मंडळी बऱ्याच संप्रदायामध्ये, पंथामध्ये निव्वळ भजन गायलं जातं आणि गाणारे त्या मार्गावरती चालत नाहीत, त्या पद्धतीचं वर्तन ठेवत नाहीत आणि त्यामुळे समाजामध्ये एक विसंगती पाहायला मिळते आणि ही संप्रदायाला, कोणत्याही पंथाला बाधक असते. त्यामुळं संतांनी म्हटलेलं आहे, जे समजले आणि वर्तले ते भाग्यपुरुष झाले. आपलं जर भाग्योदय व्हायचं असेल तर संतांची वाणी आपण इतरांना सांगत असताना, भजन गात असताना, प्रवचन करत असताना, कीर्तन करत असताना आपणही त्या विचाराचे त्या पायिक असलो पाहिजे किंवा ते आपण अंमलात आणलं पाहिजे. यालाच कबीरांनी सुद्धा म्हटलेलं आहे आपल्या वाणीमध्ये, करणी थोती करणी लबाड, कथनी थोती करणी लबाड, कथनी कत कत मरे गवार. तर असं न होता बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये आणि गाण्यामध्ये काहीतरी ताळमेळ असावा आणि याकरता एक सुंदर पद या ठिकाणी मी गाण्याचा प्रयत्न करणार. कहता है सो क्या हुआ, करनी करी न जाए, और बोया पेड़ बबूल का, आम कहाँ से आए. जात मी होते गुरुच्या घरला, जात मी होते गुरुच्या घरला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला.
अहंकार सासरा दुष्ट ग भारी, अहंकार सासरा दुष्ट ग भारी, त्याने माझ्या गळ्याला लाविली दोरी, त्याने माझ्या गळ्याला लाविली दोरी. चटकन तोडलं तोडलं ग तिला, चटकन तोडलं तोडलं ग तिला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. जात मी होते गुरुच्या घरला, जात मी होते गुरुच्या घरला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. माया सासू कठीणच फार, माया सासू कठीणच फार, तिने माझा धरला धरला पदर, तिने माझा धरला धरला पदर. झटकन झाडल झाडल ग तिला, झटकन झाडल झाडल ग तिला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. जात मी होते गुरुच्या घरला, जात मी होते गुरुच्या घरला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. लोभ धीर सावध मोठा, लोभ धीर सावध मोठा, खुंटवून धरल्या त्याने चारी वाटा, खुंटवून धरल्या त्याने चारी वाटा. सांदीत लोटल लोटल ग त्याला, सांदीत लोटल लोटल ग त्याला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. मने मुक्ताबाई अनुभव धरा, मने मुक्ताबाई अनुभव धरा, चुकेल जन्म मरणाचा फेरा, चुकेल जन्म मरणाचा फेरा, दृढ धरा त्या गुरुचरणाला, दृढ धरा त्या गुरुचरणाला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. जात मी होते गुरुच्या घरला, जात मी होते गुरुच्या घरला, सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला, आ सैनाई ग बाई मला. भजन आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना सप्रेम नमस्ते.